नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अवदागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा. पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना, ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, 545, रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे 2. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क 9890255687, 9075029288.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला इथं आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
वाघोलीतील नामांकित मोजे कॉलेजमधील प्राध्यापकाने पैसे घेऊन विद्यार्थ्यांना बेकायदा पेपर लिहिण्याची दिली संधी. प्राध्यापकाने पैसे घेऊन विद्यार्थ्यांना बेकायदा पेपर लिहिण्याची दिली संधी. युनिट 6च्या पोलिसांनी ठोकल्या चौघांना बेड्या. प्राध्यापकाने साथीदाराच्या मदतीने इंजिनिअरिंगचे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांकडून पैसे स्वीकारून त्यांना परीक्षेचे पेपर बेकायदेशीर मार्गाने पुन्हा रात्रीच्या वेळी लिहिण्याची संधी दिल्याचा धक्कादायक प्रकार गुन्हे शाखेच्या युनिट 6ने उघडकीस आणला आहे. या प्रकरणी चौघांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून येथे मॅटिक 2 या विषयाचे लिहिलेले उत्तर पत्रिकेचे 6 बंडल, 2,06,000ची रोकड, उत्तरपत्रिका ठेवलेले कंट्रोल रूमची चावी असे साहित्य जप्त करण्यात आले आहे. प्राध्यापक प्रतीक किसन सातव, वय 37, राहणार केसनंद वाघोली, आदिनाथ यशवंत खिल्लारे, वय 20, राहणार वाघोली, अमोल अशोक नागरमोजे, वय 19, राहणार वाघोली, अनिकेत शिवाजी रोडे, वय 20, राहणार वाघोली अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वाघोलीतील पार्वतीबाई गेनबा मोजे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग कॉलेजचा प्राध्यापक प्रतीक सातव हा विद्यार्थी एकूण पैसे घेऊन त्यांना मॅथेमॅटिक्स 2चा पेपर रात्री कॉलेजमध्ये लिहिण्यासाठी देणार असल्याची माहिती मिळाली असून त्यानुसार मध्यरात्रीच्या सुमारास पथकाने कॉलेजमध्ये छापा टाकून अटक केली. वाघोली पुणे प्रतिनिधी परशुराम चव्हाण.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.